हॅलो, कोण बोलतोय?
हॅलो सर, राहुल बोलतो आहे sir, I C I C I बँकमधनं.
हां बोला राहुल.
हां सर, तु आपलं लोन चाललं होतं sir I C I C I बँकेमध्ये.
बर.
त्यावरती टॉपअपचा ऑफर मिळाला आहे सर आपल्याला, काही रिक्वायरमेंट आहे का?
नाही, सध्या काही नाही, पण तुम्ही हिंदी भाषेत सुरुवात का केली?
सर ऑलमोस्ट कस्टमर नसतं ना महाराष्ट्रातले म्हणून, आणि आपले महाराष्ट्रातले पण खूप सारे कस्टमर नाही बोलत ना. तसं स्टार्टिंग हिंदीनंच करतो, नंतर मग कस्टमर कुठल्या ज्या लँग्वेजमध्ये कम्फर्टेबल.
मग सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या कस्टमरला हिंदी येते असं तुमचं मत आहे का?
तसं नाही सर, ऑलमोस्ट कस्टमर बोलतात सर म्हणून.
ऑलमोस्ट कस्टमर मराठी का नाही बोलत असा विचार ऑलमोस्ट कस्टमर मराठी का नाही बोलत असा विचार केलाय का तुम्ही?
नाही तर मी पण मी मी पण सर मी पण मराठी माणूसच आहे हो.
मराठी माणूस आहे, मला कसं कळणार हिंदी बोलल्यानंतर?
आपण ऑलमोस्ट कस्टमर नाही बोलत सर, त्यामुळं स्टार्टिंग आज टाईम.
म्हणजे हे तुमचं गृहीतक आहे ना, हे तुमचं गृहीतक आहे की ऑलमोस्ट बोलत नाही. तुमच्या ह्या गृहीतकामुळेच लोकांनी बोलणं सोडून दिलं ना.
सर तसं नाही आहे, म्हणजे जो आम्ही जो बॅट
तुझं नाव काय मित्रा पूर्ण?
राहुल.
राहुल. कुठला आहे राहुल तू?
मी इथलाच आहे सर, पुण्यातला.
पुण्यातला आहे. तुला माहिती आहे नेमकं तू कोणाला फोन करायला, कारण की तू मला टॉपअप लोन बद्दल विचारलेलं आहे.
हो. नाही सर.
तुला माहित नाही कुणाशी बोलतोय तू?
एक मिनिट सर, सांगतो तुमचं नाव. शिवा मारुती.
नाव तर चुकीचं घेतलेलं आहे, पण शिवा मारुती जरी म्हणलं तरी हे नाव, हा आडनाव काय माझं?
सर मग एवढंच नाव एवढंच नाव दिसतं आहे सर मला.
एवढंच नाव दिसतंय.
हो सर.
एवढं नाव दिसल्यानंतर बरं मारुती जर म्हणलं, शिवा मारुती जरी म्हणलं तरी मारुती कुठं आपल्याकडे मराठी नावात असतो ना.
हो सर, बरोबर आहे.
मग सुरुवात कोणत्या राज्यभाषेत करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे?
करायला पाहिजे सर. Sorry sir.
मग अशी जर तू राज्यभाषा सोडली आणि मी तुला राज्यभाषा सोडून उत्तर दिलं तर मग तू महाराष्ट्रात राहून मी महाराष्ट्रातून फायदा काय झाला?
नाही सर, बरोबर सर तुमचं चुकीचं.
आपण दोघंही उत्तर प्रदेशमध्ये राहतो का?
नाही नाही, बरोबर आहे सर तुमचं, महाराष्ट्रात राहतो.
प्रत्येक ग्राहक प्रतिनिधी केंद्राच्या माणसाला मी हेच सांगतोय, तुम्ही लोक हिंदीतून सुरुवात करून मराठीचा जीव घ्यायचं काम करताय की काय, मला असं वाटायला लागलंय.
नाही नाही,
आणि तुमचंच गृहीतक आहे की बऱ्याचशा कस्टमरला येत नाही. कोणत्या कस्टमरला येत नाही रे? नव्वद टक्के लोक अजून इथं मराठी भाषिक राहतात. हा, आणि कोणत्या कस्टमरला येत नसते मराठी?
बरोबर आहे सर, पण खूप सारे कस्टमर नाही बोलत त्यामुळं.
दहा टक्के बाहेरचे येणार. नाही नाही, मराठी तुम्ही मराठी सोडल्यामुळं मराठी मारायला लागली, बाकी काही नाही.
हो हो हो.
तुम्ही जे म्हणताय ना की बऱ्याच जणांना येत नाही, कशावरून काढलं तुम्ही गृहीतक की बऱ्याच जणांना येत नाही? आज जर पुण्यामधले लोक काढले इकडून तिकडून, नाही पुण्यातले सगळे काढले तर पुण्यात काय सगळे युपी बिहारचे भरती झाले काय?
सर कारण की खूप वेळा. नाही नाही, बरोबर आहे तुमचं.
मग कसं काय कळाल तुम्हाला?
काहीतरी एक गृहीतक घेऊन यायचं, त्याच्यावर सुरुवात करायची आणि म्हणायचं की बऱ्याच लोकांना कळत नाही. बऱ्याच लोकांना कळत नसेल तर ते सांगतील ना की मला येत नाही म्हणून.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे सर.
मग तू हिंदी सुरुवात केली आणि मी हिंदी सुरुवात केली, मग काय झालं? मराठीचं उरलं काय?
नाही सर, खूप जस्ट स्पीच राहता ना, आता तुमचं नाव पूर्ण दिसलेलं नव्हतं, जर सरनेम बरोबर दिसलं ना.
अरे पूर्ण दिसू दे, अर्ध दिसू दे, माझं नाव सुलेमान असेल तर तू काय उर्दूच बोलणार का का अरबिक बोलणार?
नाही नाही. ऐक, तसं नाही सर, पण खूप सारे कस्टमर नसतात कम्फर्टेबल, त्यामुळं सर, बाकी काही नाही.
अहो खूप सारे नसतात, खूप सारे नसतातच चालू आहे. फोन महाराष्ट्रात लावलाय ना,
हो सर, बरोबर आहे.
महाराष्ट्राची राज्यभाषा काय?
मराठी.
आता मी हिंदीमध्ये कम्फर्टेबल नाही, मला वाईट वाटलं. मी I C I C I बँकेतलं जर खातं बदललं तर
हां, बरोबर आहे सर.
मग काय? खूप सारे हे कोण सांगितलं की खूप सारे लोक कम्फर्टेबल नसतात? कोण कोण ठरवतं हे तुमचे गृहीतक, हे सिद्धांत कुठून आणतात तुम्ही उचलून?
आणत नाही सर, पण कस्टमर येतं म्हणून, बाकी काही नाही.
कस्टमर तुम्हाला सगळे जे लोन घेणारे, लोन हे करणारे सगळे मराठी आहेत काय? अरे I C I C I बँकेचा तुमचा सगळ्यात जास्त महसूल महाराष्ट्रात येतो.
sorry sir, चुकी नाही होणार, बरोबर आहे.
तुमच्याकडून कर्ज घेणारे लोक सगळ्यात जास्त मराठी आहेत.
हो. महाराष्ट्रात आहे. हो हो सर.
तुमचा पूर्ण देशातला महसूल काढा, त्याच्यामध्ये चाळीस ते पन्नास टक्के वाटा फक्त महाराष्ट्राचा आहे.
हो.
आणि एवढं असून म्हणायचं की सगळ्याला उलट जे बाहेरचे लोक आहेत ना त्यांना सुद्धा तुम्ही मराठीत सुरुवात करा, कारण तुमचा सगळ्यात जास्त जो बिझनेस आहे ना तो महाराष्ट्रात येतो तुम्हाला.
हो हो सर, शंभर टक्के चुकी झाली सर, आजच्या नंतर नाही होणार. Sorry sir.
आणि सुरुवात करताना मराठीतून करा.
हो हो सर.
नाही कळालं तर तो बोलेल ना की मला हिंदी किंवा इंग्रजीमध्ये बोल म्हणून.
हो हो सर, ठीक आहे सर.